दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहराला प्रामुख्याने गंगापूर धरण समूह व काही प्रमाणात मुकणे आणि दारणा धरणातून पाणी पुरवठा केला जातो. गंगापूर धरणातून पंपिंग स्टेशनद्वारे बारा बंगला जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत थेट जलवाहिनीद्वारे पाणी आणले जाते. यासाठी एकोणावीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दरम्यान बाराशे मिमी व्यासचा दोन सिमेंटच्या जलवाहिन्या टाकण्यात आल्या होत्या. मात्र आता शहराला नियमित व सुरळीत पाणी पुरवठा करण्यासाठी गंगापूर धरण ते बारा बंगला जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत बारा पूर्णांक पन्नास किलोमीटर लांबीच्या थेट जलवाहिनीचा मार्ग आता मोकळा झालाय. लोखंडी जलवाहिनी शेजारीच आता चारशे पंचवीस एम एल डी क्षमतेची अठराशे मिमी व्यासची नवी जलवाहिनी टाकली जाणार आहे. यामुळे आता नाशिककरांची तहान भागवण्यासाठी मदत होणार आहे. पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीतून या प्रकल्पासाठी दोनशे चार कोटी अडोतीस लाखांचा खर्च मंजूर करण्यात आला असून निविदा प्रक्रियेत आंतरराष्ट्रीय जिंदाल कंपनी पात्र ठरल्याने नाशिककरांची दोन हजार पंचावन्न पर्यंतची तहान भागण्यासाठीची जबाबदारी आता या कंपनीवर असेल. दरम्यान नाशिककरांचा दोन हजार पंचावन्न पर्यंतचा पाणी प्रश्न आता सुटणार असून नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण दिसून येत आहे. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.